भारतीय जवानांच्या अतुलनीय शौर्याचं प्रतीक असलेल्या 25व्या कारगिल विजय दिवसानिमित्त कारगिल युद्ध स्मारकावर पंतप्रधानांनी वाहिली वीर जवानांना आदरांजली. कारगिलमध्ये भारतानं केवळ युद्धच जिंकलं नाही तर सत्य, संयम आणि सामर्थ्याचं अद्भुत दर्शन घडवलं. पराक्रमी शूरवीरांचा देश कायम ऋणी राहील, पंतप्रधान नरेंद्र मोदी. देशाची संरक्षण दलं दहशतवाद्यांचे मनसुबे कधीही यशस्वी होऊ देणार नाहीत, आपले शूर जवान चोख प्रत्युत्तर देतील असं सांगत पंतप्रधानांचा पाकिस्तानवर जोरदार घणाघात. संरक्षण मंत्र्यासह तिन्ही संरक्षण दलांच्या प्रमुखांनी नवी दिल्लीतल्या युद्ध स्मारकावर शूरवीरांना केलं अभिवादन. कारगिलमध्ये शिनखुनला बोगदा प्रकल्पाच्या सुरुवातीचा पहिला स्फोट घडवून पंतप्रधानांनी केला कामाचा प्रारंभ. जगातल्या सर्वात उंचीवरच्या बोगद्यामुळे सैन्य दलांची आणि सामानाची वाहतूक होणार शक्य. केंद्रीय गृहमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील आपत्ती व्यवस्थापन विषयक उच्चस्तरीय बैठकीत अनेक प्रकल्पांना मान्यता. मुंबई पुण्यासह 6 नागरी पूरव्यवस्थापन प्रकल्पासाठी 2514 कोटी रुपये मंजूर. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज दोन्ही सदनांमध्ये केंद्रीय अर्थसंकल्पावरील उर्वरित चर्चा. जम्मू काश्मीरच्या अनुदान मागण्यांवर चर्चा अपेक्षित. दूध भेसळखोरांविरोधात कठोर कारवाईसाठी राज्याचा स्वतंत्र कायदा करणार. भेसळखोरांवर अजामीनपात्र गुन्ह्यासाठी केंद्राला शिफारस करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. महिला T20 आशिया चषक स्पर्धेत उपांत्य फेरीत आज भारत आणि बांगलादेशमध्ये लढत, तर दुसरा सामना पाकिस्तान आणि श्रीलंकेच्या संघामध्ये रंगणार. सेन नदीच्या किनाऱ्यावर आज होणार पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन. सलामीच्या सामन्यात भारतीय महिला आणि पुरुष तिरंदाजी संघ उपांत्यपूर्व फेरीत दाखल. आणि पावसाची विश्रांती, मात्र पुणे आणि साताऱ्यात धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू. कोल्हापुरात पूरसदृश स्थितीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांचं स्थलांतर.